जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहराचे व परिसराचे भाग्यविधाते आमदार राहुल साहेब आवाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दलित पॅन्थर जिल्हा सल्लागार सौ अपेक्षा कांबळे, दलित पॅन्थर राज्य सरचिटणीस प्राध्यापक अशोक कांबळे, अब्दुल गफूर शेख, दलित पॅन्थर महिला जिल्हाध्यक्ष सौ प्रियंका कांबळे, दत्तात्रय गायकवाड, विनोद गोरे, दस्तगीर जमादार, सौ पूजा कांबळे, सौ कस्तुरी नंदयगोळ, राजनंदिनी कांबळे, सुभाष भंडारकठे, मल्लीनाथ नंदयगोळ, सुभाष कांबळे, प्रकाश केसरकर, सोमनाथ पांडव, बरकत आलासे, बाळू गोसावी, भीमान्ना वडर, कबनूर शहराध्यक्ष इम्रान मुल्ला, सूर्या कांबळे, प्रेम कांबळे, पृथ्वी कांबळे इत्यादी दलित पॅन्थरचे पदाधिकारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक अशोक अप्पा कांबळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.